JALGAON शहरातील पिंप्राळा हुडको परिसरात झालेल्या जुन्या वादातून घरातील कुटुंबावर चॉपर आणि कोयत्याने प्राणघातक हल्ला केल्याची धक्कादायक घटना रविवारी 19 जानेवारीला सकाळी 8च्या सुमारास घडली आहे. या प्राणघातक हल्ल्यात मुकेश रमेश शिरसाट, वय वर्ष 26, राहणार पिंप्राळा हुडको जळगाव या तरुणाचा मृत्यू झाला आहे. तर जखमी झालेल्या 6 जण गंभीर जखमी झाले आहेत. त्यांना जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. या घटनेमुळे परिसरात दहशतीचं वातावरण निर्माण झाल्याचं पाहायला मिळालं. ही घटना घडल्यानंतर सहाय्यक पोलीस अधीक्षक संदीप गावित, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक बबन आव्हाड आणि रामानंद नगर पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी व कर्मचारी यांनी धाव घेतली. दरम्यान या घटनेतील काही संशयित आरोपींना अटक करण्यात आली असून रामानंद नगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे, अशी माहिती सहाय्यक पोलीस अधीक्षक संदीप गावित यांनी दिली आहे.
आज सकाळी 8:30 वाजता रामानंद नगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये पिंप्राळा हुडको या परिसरात मुकुंद शिरसाट या 24 वर्षीय तरुणाचा कौटुंबिक वादातून खून करून हल्ला करून खून झाल्याची घटना घडलेली आहे. त्या अनुषंगाने आता गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू आहे. त्यातील संशयित आरोपींना देखील ताब्यामध्ये घेण्यात आलेला आहे आणि पुढील कायदेशीर कारवाई सुरू आहे.